T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
होलेवाडी बोरीऐंदी गाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथील शेतकऱ्यांना दोन हजार चौदा पासून सुरू असलेल्या लढ्याला दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सोमवार जिजाऊ ब्रिगेड दौंड तालुका, त्रिदल महिला शक्ती आघाडी, यशवंत ब्रिगेड, आई सेवाभावी संस्था, जय मल्हार क्रांती संघटना, समता परिषद यांच्या वतीनं करण्यात आलेल्या आमरण उपोषणात यश मिळालंय. उपोषणाची सुरुवात महापुरुषांना वंदन करून सन्माननीय श्री सदाबापू दोरगे, माजी उपसरपंच यवत यांच्या हस्ते महापुरुषांना हार आणि मानवंदना देऊन बारा फेब्रुवारी सोमवारी सकाळी दहा वाजता सुरुवात करण्यात आली. संध्याकाळी सात वाजता होलेवाडी येथे शंभरची नवीन डीपी येत्या महिनाभरात महावितरणकडून बसवण्यात येईल. त्या कामी लागणारे नवीन पोल तारा ओढून उद्यापासून कामाला सुरुवात करू असं लेखी निवेदन उपोषण ठिकाणी मुख्य कार्यकारी अभियंता दापोडी विभाग श्री कटके साहेब, सहाय्यक अभियंता यवत विभाग श्री पाटील साहेब यांच्याकडून लेखी हमी देण्यात आली आहे. यावेळी विविध राजकीय सामाजिक संघटनेचे पदाधिकारी यांनी उपोषणस्थळी येऊन पाठिंबा दिला. सौ शुभांगीताई धायगुडे, आई सेवाभावी संस्था, यशवंत ब्रिगेड, सौ प्रियदर्शनीताई कोकरे, श्री बापूराव सोनलकर साहेब, श्री दौलतअण्णा ठोंबरे, रयत शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री बापूसाहेब देशमुख, जय मल्हार क्रांती संघटना दौंड तालुका अध्यक्ष श्री सागरभाऊ माकर, समता परिषद मंगेश रायकर, शरदचंद्रजी पवार साहेब विचारमंच, श्री उमेश भैया म्हेत्रे, श्री अरविंद भाऊ दोरगे, आनंदी जीवन फाउंडेशन, श्री मोशीनभाई पठाण, वंचित बहुजन आघाडी, श्री उत्तमभाऊ गायकवाड, श्री बापूसाहेब जगताप, झोपडपट्टी सुरक्षा दल, श्री दत्ताभाऊ डाडर, पत्रकार सिद्धार्थ भालेराव, श्री विजय चव्हाण, श्री विजय कदम, श्री हरिभाऊ बळी, श्री संदीप भालेराव यांच्या व्यतिरिक्त अनेक मान्यवरांनी येऊन पाठिंबा दिला. उपोषणकर्ते जिजाऊ ब्रिगेड सारिकाताई भुजबळ, रुखसानाताई शेख, सुरेयाताई शेख, रोहिणीताई राऊत, बोरीऐंदी येथील ग्रामस्थ कमलताई कुलाल, आशाताई कुलाल, लताबाई तामाणे, मयुरीताई कुलाल, शीतलताई कुलाल, कविताताई कुलाल, श्री एकनाथ कुलाल, श्री मंचीदर कुलाल, श्री महादेव कुलाल, श्री मोहनराव कुलाल, श्री प्रशांत कुलाल, श्री भाऊ माकर, श्री हनुमंत कुलाल, श्री उमेश म्हेत्रे, संभाजी ब्रिगेड, श्री भरत भुजबळ अमरण उपोषण केले होते. सर्व ग्रामस्थांनी जिजाऊ ब्रिगेडचे आभार मानले आहेत. टीबीपी न्यूजसाठी प्रतिनिधी सिद्धार्थ भालेराव, दौंड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.